रस्ता अडवून या ठिकाणी अ, भाजपचे समस्त कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले आहेत आणि त्यांचं या ठिकाणी अनोख्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे. या ठिकाणी अ, भजन अ, करून या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. विविध रस्त्याच्या संदर्भामधील, कामाच्या संदर्भामधील मुद्दे घेऊन त्या ठिकाणी अ, आंदोलन चालू आहे. अ, बाबाराजे, आज तुम्ही आंदोलन या ठिकाणी करत आहात. तुम्ही स्व- तुमचा पक्ष हा सत्तेमधला पक्ष आहे आणि तुम्हाला आंदोलन करण्याची गरज का पडलेली आहे?
खरं तर भारतीय जनता पार्टीची केंद्रामध्ये सत्ता आहे आणि केंद्रीय सत्तेनंच या ठिकाणी जो टेंभुर्णी शहरातला हा जो जुना रस्ता आहे, या जुन्या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. अनेक वर्षापासूनच हे काम चालू आहे, परंतु आजही अनेक ठिकाणी ही कामं अपूर्ण आहेत, निकृष्ट पद्धतीची जी झालेली आहेत. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा काळ असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सत्ता स्थापन होण्यासाठी वेळ लागत होता किंवा मंत्रिमंडळासाठी वेळ जात होता, पालकमंत्री फायनल होत होते. या दरम्यानच्या काळामध्ये आम्ही अधिकाऱ्यांना भेटत होतो, ठेकेदारांशी मीटिंग करत होतो की बाबा या रस्त्याचे काम लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीने आपण पूर्ण करावं, जेणेकरून रस्त्यामध्ये असणारे पथदिवे लवकर चालू होतील. परंतु वारंवार त्यांच्याकडून टाळाटाळ होत होती. शेवटी राजकीय याच्यामध्ये म्हणलं तर निवडणुकीचं वातावरण असल्यामुळे आम्ही कुठल्याही याच्यामध्ये वरिष्ठ आमचे जे पक्षाचे नेते आहेत यांच्याकडे संपर्क केला नाही, परंतु काळ निघून जातोय म्हणून हे आज आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय.
अ, या ठिकाणी का- काम जे आहे ते रस्त्याचं अपूर्ण झालेलं आहे. जसं की हायमास देखील जे आहेत ते देखील पूर्ण पद्धतीने बसवलेले नाही. त्याचबरोबर सहाशे मीटरवरती एक म- मुतारी असणं गरजेचं आहे, परंतु ते सुद्धा त्यांनी बसवण्याचं काम केलेलं नाही. परंतु तरी देखील टेंभुर्णी ग्रामपंचायतवरती दबाव आणला जात आहे की त्यांना एनओसी द्यावी. काय नेमकं खरं आहे?
खरं तर या कोट्यावधी रस्त्याचा निधी असताना सुद्धा या रस्त्याच्या कामा बाबतीमध्ये खूप गौड बंगाल आहे. आजही या कामामध्ये काय काय तरतुदी आहेत हे गावातल्या एकाही लोकांना माहित नाही. म्हणजे खरं तर हे काम आता हस्तांतर करण्याच्या प्रक्रियेपर्यंत आलेलं आहे आणि उद्या हस्तांतर करायचं असेल तर काय काय गोष्टी हस्तांतरित करणार आहेत याची कल्पना ना ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना आहे ना गावकऱ्यांना आहे. म्हणूनच हे आंदोलन याच्यासाठी आहे की बाबा तुम्ही अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहात आणि तुमची कामं कोणती कोणती अपूर्ण आहेत. आज जर बघितलं तर हा मुख्य ओढ्यावरचा सर्वात मोठा पूल आहे आणि या पुलाच्या जर संरक्षण कठाडा बघितला तर तोच अपूर्ण अवस्थेत आहे. उद्या एखाद्या वाहनाचा जर कंट्रोल गेला तर ते डायरेक्ट ते ओढ्यामध्ये जाऊ शकणार आहे आणि एखादी जीवितहानी होऊ शकणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. डिवायडर जे केलेले आहेत त्याची क्वालिटी जर साधी एक मोटरसायकल धडकली तर तो डिवायडर तुटून पडतोय. मग त्याच्यामध्ये जे वापरलेले लोखंड आहे ते किती एम एमचं आहे, किती संख्येमध्ये आहे, याची कुठलीही डिझाईन किंवा काय कुठल्याही लोकांना माहिती नाही. त्यामुळेच या कामाच्या संदर्भातली संपूर्ण कागदपत्रा संबंधितची बैठक लावण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय. आणि जर हे आंदोलन करत असताना त्यांनी जर या ठिकाणी जबाबदारी घेऊन त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स आम्हाला नाही दाखवले तर या आंदोलनाची तीव्रता आम्ही उद्यापासून वाढवणार आहे.
हे आंदोलन जे आहे याचं जे काम आहे या ठिकाणी जे काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं झालंय, परंतु एनओसीच्या संदर्भामध्ये टेंभुर्णी ग्रामपंचायतवरती दबाव आणला जातोय, काय नेमकं खरं आहे?
शेवटी एनओसी द्यायची नाही द्यायची हा ग्रामपंचायतचा निर्णय आहे. आम्ही हे आंदोलन करतोय ते भाजपच्या वतीनं करतोय. ग्रामपंचायतीकडेही अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत या रस्त्याच्या संदर्भामध्ये, म्हणजे लेखी नसल्या तरी अनेक नागरिक या संदर्भामध्ये ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर बोलतायत की ही कामं अपूर्ण आहेत, हे या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे किंवा अप्रोच रोड व्यवस्थित नाहीत, आणि म्हणून ग्रामपंचायतीनेही ठराव केलेला आहे असं समजतंय की बाबा ही सगळी कामं जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ठेकेदाराला कोणत्याही स्वरूपाची एनओसी द्यायची नाही, आणि ग्रामपंचायतीनं तो घेतलेला निर्णय आहे तो माझ्या दृष्टीने योग्य आहे.
या आंदोलनाच्या ठिकाणी संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांनी आतापर्यंत काय संपर्क केला, भेट दिली का?
आज आंदोलन करायला जेव्हा आम्ही बसायला लागलो तेव्हा त्यांनी संपर्क करायला चालू केला. कालपर्यंत कुठलाही संपर्क केलेला नव्हता. ते तहान लागल्यावर विहीर खोंदायची पद्धत त्यांच्याकडे असेल बहुतेक, किंवा त्यांच्याकडे वेगळ्या काही पद्धती असतील, परंतु जेव्हा आम्ही इथं आंदोलनाला बसायला लागलो तेव्हा त्यांनी विनंती केली की रस्ता अडवू नका, आंदोलन करू नका, आम्ही याच्यावरती मार्ग काढतो. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला रीतसर निवेदन दिलेलं आहे, आमच्यावर गुन्हे दाखल करायचे असतील तर करा, परंतु आता आम्ही याच्या याच्या पाठीमागे हटणार नाही, या ठिकाणी आम्ही आंदोलन करणारच, आणि जर ही बैठक लवकर नाही लावली तर उद्याच या ठिकाणी पूर्ण रस्ता बंद करून हे भजन आंदोलन चालू राहील.
तुमचं ज्या ठिकाणी आंदोलन सध्या सुरू आहे त्याच्या बॅक साईड मागच्या साईडला पूर्णपणे टेंभुर्णी शहरामधील जो ऐतिहासिक वाडा आहे तो बुजवलेला आहे, याची बातमी काल मराठी दस्तकनं विविध सोशल मीडियावरती देखील बातमी आलेली आहे. काय वाटतं नेमकं?
कालच मी बातमी पाहिली, बिचकुले तात्यांना माझा फोनही झाला आणि त्यांना मी त्यांचं अभिनंदन केलं की अतिशय योग्य प्रकारे आपण बातमी केलेली आहे. आणि मी ताबडतोब गावचे आपले तलाठी असतील गाडगे साहेब त्यांना फोन केला, त्या संदर्भात तुमचे कर्मचारी पाठवायला सांगितले, आणि मी सकाळीच आज या आंदोलनाने आंदोलनाला येण्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचंही निवेदन तयार केलेलं आहे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना, आणि दोन ते अडीच वाजेपर्यंत माझं निवेदन त्यांना पोहोचवेल.
रस्त्याचं जे काम आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. या संदर्भामध्ये आज भाजपच्या माध्यमातून हा रस्ता अडवून अनोख्या पद्धतीचं भजन आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठी दस्तकच्या माध्यमातून विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काल बातमी दाखवण्यात आली होती की ऐतिहासिक वडा टेंभुर्णीतील बुजवण्यात येत आहे, अतिक्रमण होत आहे, याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बाबाराजे यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा MarathiDastak.